लोकांचा रोष तर प्रचंड लोक एक तर लेंडी प्रकल्पाचं काम पाहणारे जे अभियंता आहेत तिडके यांच्यावर प्रचंड रोष आहे त्यांनी ज्या पद्धतीनं गावाला मिसगाईड करून मिसगाईड करून या गावाला फसवलेला आहे आणि फसवणुकीच्या प्रकारातून या गावातल्या पाच लोकांची जीव गेलेले लोकांची भावना अशी की तिडकेवर सदोष मनुष्यवताचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण त्याचे व्हिडिओज काही समोर आहे काही बैठकीचे इतिवृत्त आमच्या समोर आहे आणि निश्चित अशा पद्धतीने जे अधिकारी आहे बेजबाबदार आणि खोर असे दोन्ही नुसते बेजबाबदार नाही बेमुरवतखोर पण आहेत पाच लोकांचा जीव जर यांच्यामुळे जात असेल तर अशा अधिकाऱ्यांना सुद्धा जिवंत राहण्याचा अधिकाऱ्यांनी अशा अधिकाऱ्यांना सुद्धा फासावर लटकवलं पाहिजे म्हणून मी आता डीवायस पी साहेबांना या पाचही कुटुंबाचा अर्ज घ्यायला सांगितलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे ही भूमिका आमची पण आहे भाजपाचे खडचे आमदार तुषार राठोड यांनी पत्र गुन्हा दाखल झाला सक्तीची रजा काही त्याच्यातला उपाय नाहीये आणि तुषार राठोड आधी झोपलेले होते का त्यांचा मतदारसंघ आहे असे सगळं काम होतंय त्या झोपलेले होते का आता पत्र जागे झालेले पाच लोकांचा जीव गेलो म्हणून हे सगळे नाटकबाजी मंडळ करत जात नाही परंतु सक्तीची रजा नाही सदोष मनुष्यवादाचा गुन्हा तिडकेवर दाखल झाला पाहिजे आणि सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाल्यावर आपोआप त्याला रजा काय त्याला घरीच बसावा लागेल पूरग्रस्तांना रडण्यासाठी तात्पुरते तीनशे रुग्ण त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला चिखली करा आता <laughs> मला वाटतं आता पुराची वेळ आहे मदतीची वेळ आहे भ्रष्टाचार झाला असेल भ्रष्टाचार होऊ नये अशा कामात तरी किमान टाळूवरचं लोणी खाऊ नये ही अपेक्षा आहे आणि आता चिखलीकरी मला वाटतं सत्ताधारी पक्षाचीच त्यांनीच आरोप केला त्यामुळे घरचा आहे रे मी आरोप केला असतं तर वेगळं झाला असतं त्यामुळे त्यांनीच आरोप केला आता त्याची चौकशी के सरकारने केली पाहिजे मी आता माहिती अकरा अकरा कोटी रुपये त्याच्यासाठी खर्च झालेला आहे तिथं ना टॉयलेट आहे ना बाथरूम आहे ना काही अन्न पदार्थ शिजवण्याची व्यवस्था आहे ना खाली फ्लोरिंग काही आहे ना वरती काही आहे आणि अकरा कोटी रुपये खर्च आहे निश्चित हे सगळं आता मी येईल बाहेर कारवाई होईल पण तो कारवाई होत असताना सगळ्यात आधी या गावाचं जे नुकसान झालेलं आहे पाच जणांचा फळी गेलेला आहे पण उरलेल्या घरांचंही नुकसान झाले लोकांचे कागदपत्र वाहून गेले लोकांना राहायला जागा नाही वाटत त्याचं सुद्धा तातडीनं या सगळ्या विषयी सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता पाच दिवस झाले अशोक चव्हाण असतील पालकमंत्री असतील आले नाही विद्यमान इथले आमदार जे आहेत अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर या गावाला भेटी देत आहे माझ्या माहितीप्रमाणे पालकमंत्री लंडनला गेलेले आहेत आणि त्यांना इथल्या प्रश्नापेक्षा लंडन महत्वाचं वाटतं जर संवेदनशील पालकमंत्री असते तर लंडनहून इथे यायला फार वेळ लागत नाही सात आठ तास लागतात परंतु यांची संवेदना हरवलेली या लोकांची यांना जनतेच्या दुःखाशी काही घेणं नाही स्वतःच्या सुखाशी यांना घेणं आहे अशोकराव चव्हाण पण माझ्या माहिती लंडनलाच आहे नुसते नांदेडचे नेते स्वतःला म्हणून घेतात पण नांदेडची जनता टाहो फोडते परंतु त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही पाटील कार्यक्रम आहे चांगलं आहे ना गौतमी पाटीलच त्यांना सगळ्या गोष्टी करणार आहे इथं या सगळ्या मंडळीचे हाल पाटलाचे बघण्यापेक्षा आता या जनतेचे हाल त्यांनी येऊन बघितले पाहिजे त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे लाखो हेक्टर एक एकर जमीन शेती वाहून गेलेली आहे शेतकऱ्याची अनेक जनावर सुद्धा मिलेली आहेत हे बा शेती खरडून गेली पूर्ण शेतीच वाहून गेलेली आहे पीक आता सोडा शेतीच वाहून गेलेली आहे जनावर कित्येक लोकांची आता मी दुसऱ्या गावात जाणार तिथे एक जणांच्या चाळीस म्हशी एक जणांच्या दहा म्हशी वाहून गेले बाकीचे तर अनेक जणांच्या गायी बैल वाहून गेलेले आता सरकार काय काय एन डी निकषात आणि अन्य निकषात काय काय बसतो पाहू परंतु या सगळ्या हो लोकांना ताबडतोब मदत सरकारने देण्याची आवश्यकता कारण अतिशय सामान्य जीवन जगणारी जनता या भागात आहे आणि त्यांना न्याय सरकारकडून पाहिजे मुंबई खड्ड्याचं काँग्रेसच्या